हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली ग्रामपंचायतमध्ये मोठी राजकीय हालचाल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विरोधी गटानं राजकीय डावपेच करत प्रभारी सरपंच अमोल बांदार यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केलाय. पाच महिन्यापूर्वी लोकनियुक्त सरपंच भाग्यश्री कोळी हे अपात्र झाल्यावर उपसरपंच अमोल बांदार यांच्या गळ्यात प्रभारी सरपंच पदाची माळ पडली होती. त्यावेळी विरोधकांनी अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी यश आलं नाही. प्रभारी सरपंच अमोल बांदार यांनी काही दिवसांपासून धडाकेबाज काम करत कर्तृत्व सिद्ध केलं होतं. मात्र राजकीय पलटवार करत विरोधकांनी बारा सदस्यांची मोट बांधत त्यांच्यावर अविश्वास ठराव दाखल केला आहे. संभाव्य प्रभारी सरपंच पदासाठी रवी अडके, नम्रता माळी, रेखाताई डूम यांची नावं आघाडीवर आहेत. त्यामुळे पट्टणकोडोलीचं राजकारण पुन्हा एकदा ढवळून ढवळून निघालंय. त्यामुळे ग्रामस्थांमधून नाराजीचा सूर उमटत आहे. बऱ्याच वर्षांनी गावच्या विकासासाठी निर्णय क्षमता असलेला सरपंच गावाला लाभलाय, पण चांगलं काम करणाऱ्यालाही विरोधक पसंत करत नाहीत. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.